शेंबाळपिंपरी येथे शांततेत मतदान पडले पार. 63.93% मतदानाची नोंद. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यात पुसद विधानसभेतील शेंबाळपिंपरी येथे 7825 मतदानापैकी 5003 म्हणजे सुमारे 63.93% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये बाहेरगावी गेलेले काही मजूर वर्गांनी देखील आवर्जून मतदान केले. त्याचबरोबर वयोवृद्धांनी देखील मतदान केंद्रावर येऊन मतदान केले. यावेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी DYSP Harshvardhan BJ साहेब व ठाणेदार देविदास पाटील यांनी सुरक्षेचा आढावा घेत शांततेत मतदान पार पाडले.
कारण यावेळेस कसं झालेलं आहे की प्रशासनानं जे काही टक्का वाढवण्यासाठी जी काही भूमिका घेतलेली आहे, जे काही लोकप्रबोधनातून वेगवेगळ्या पद्धतीने जसं रांगोळी स्पर्धा घेतलेल्या आहेत, कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे, त्यामुळं यावेळेस टक्केवारी वाढवण्यासाठी खूप काही असं प्रबोधन झालेलं आहे. त्यामुळे निश्चित शेंबाळपिंपरीच्या मतदानाचा टक्का वाढणार.
राजकीय पक्षांनी अतिशय भरपूर प्रमाणे प्रचार केल्यामुळे मतदानाचा निश्चितच टक्का वाढेल असं मला वाटते.
तुम्हाला काय वाटते का?
या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांनी एक संघटित होऊन ज्याचे ज्याचे पक्ष आहेत त्यांनी आपले मतदार काढून सर्व मतदान करून घेतले, हेच खरं काम आहे. आणि शेंबाळपिंपरीमध्ये जास्तीत जास्त मतदान म्हणजे टक्केवारी झालेली आहे.
तुम्हाला काय वाटते बापू?
8 वाजेपर्यंत, 7, 7:30 वाजेपर्यंत मतदान चालू आहे पिंपरीमध्ये. ही पहिली वेळ सात या घटना ही. आतापर्यंत कुठं 6 वाजेपर्यंत आहे, 7, 7:30 वाजले तरी मतदान चालू आहे इथं.
म्हणजे एका एका व्यक्तीनं समजा 105 वर्षाची महिला होती, काय नाव होतं भैया तिचं?
असं बोल.
धुरपता हिरामन लांडगे.
धुरपताबाई. म्हणजे एवढी जागरूकता झालेली आहे की प्रशासनाने त्याच्यात भाग घेतला आणि राष्ट्रीय उत्सव आहे हा सर्वात मोठा सण साजरा म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे. त्या दृष्टीने 105 वर्षाच्या महिलेने इथे येऊन चळचळ असे हात कापत आमच्या फयाजभाईने त्या बाईला थोडीशी मदत केली, तिने मतदान केलं. याच्याहून तर आता युवकाने वृद्धाने यानं तर मतदान केलंच असेल.
बोल घ्या तो साहेब.